तर हे बघा तुम्ही मिठाईवाले आत्या बघा, सोन्या भरले तरी मिठाई विकत.
वर्षाची जत्रा तोंडाशी आयली वसार ये गावा.
निकाल होऱ्या मोडून ठेवती, होरे मोडून ठेवतील आई. तुम्हाला आता हे बघा
ना गावातल्या गावातल्या शंभर जणांनी पण तोंड लावले.
हाय हॅलो, कसे आहेत सर्व तुम्ही? तर काल खूप मजा केली, नाचलो आणि रात्री चार वाजता झोपलो. तर आज असं वाटत होतं म्हणजे उठावंच नाही, दात घासता घासता पण झोप येत होती, एवढी झोप आली होती. कारण की साडेचार चार साडेचारला झोपलो आणि लगेच उठवलं, आठ नऊला उठवलं घरात. नाही बोलतं मटण आणजा या आण त्या आण, सर्व सामान जमा करायलाच वेळ गेलं. तर आता चाललोय गावदेवी मंदिरामध्ये. तर वाजले बारा. तर चला आता थोड्या वेळानंतर झालो फ्रेश, तर निघतो. तर हे बघा, हे आमची पोरा बघा, लाईव्ह बघता, लाईव्ह. अंगोल धुवून आले. तिजू जत्रेन येते ना? हा चल जत्रेन, ऐ जत्रेन चल.
जास्त ते पाण्यात
चाललो चल मग, चाललो मग, चाललो मी, चाललो, बाय. चाललो जत्रेन. फुगा आणतात आम्ही, फुगा पाहिजे तुला? फुगा हा पाहिजे फुगा? पटापट कपडे घाल मग, मी येतो जाऊन पाया पडून येतो आम्ही. खेळणी वेळणी आली, पण पब्लिक नाही आली. पब्लिक सर्व संध्याकाळी येतात का? एवढे एवढ्या उन्हात कोण तलपराला येईल? आता आम्ही सध्या आल्या पायापराला. आम्ही पायापरू मस्त जेवू खाऊ ना, संध्याकाळी येऊ नाही तर दुपारी येऊ. नुसती बोरा घ्या बोरा. सत्यवर नाही यावर्षी. हे बाय योच हा ग, योच तो जुना जुना बोरावाला योच तो. आमची निशाबाई भेटलेले. हे दादा का बरं आहे ना? बाकी लवकरच जत्रा मी राहिले तुझं दर्शन आले का? आलोय आम्ही, दर्शन घेतोय इथे आता. तर आता आमचं दर्शन वगैरे झालं. आता सत्यम बोलतो म्हणा होडीन बसायचं आहे बोलतो, बसा होडीन तुला.
आता बसायचे दिवस गेले, आता फसायचे दिवस आले आपले.
<laughs> हे बघा पालणे काय आलेच नाही तेवढे मोठे आले, छोटे छोटे आहे आणि लेडीजच पालणे जास्त करून आहे बघा. याच्यात जेंट्सला अलाउड नाही, ओनली लेडीज. हा नको नको बाबा, ये बचपन के खेले था हमारे. सिंगर काहीतरी बोलणार आई, आईच्या बद्दल काहीतरी बोल ना काहीतरी यार.
भाई आता सॉन्ग नाही सध्या, आईच्या बद्दल आता एक सॉन्ग संध्याकाळी बोलू भाई आपण पाच वाजता.
चालेल चालेल.
सध्या आता मी भाजीतला घेऊन आलो सध्या.
हा
ओरिम बिरीम बसत आहे.
हे बघा ही ही छोटी होरी एकदम.
कोणची जत्रा आले? दिल्लीची जत्रा आल्या बोलते. ही बघ कशी उरी मारली त्याला, मानबी निघाली हेसकाची ना. किती जत्रा फिरता यास त्या ग, यास पोरी त्या एक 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 बोरा उचलून खाता आणि यास त्या पोरी ना सट्टा आला. बारीक बारीक पोरं सट्टे गेलं तर तू गेलच नाही. हा
मी पत्ता नाही गेलो.
बघ कसं इकडे इकडे तुमरी घेतले काय मानव क बारीक बारीक पोरां चालली तुझा. बघा तुम्ही पैसे देतो ना पोरांना, पोरा इथे येऊन गेलता ना गे.
याला घे, याला घे.
तेव्हा येऊ पण गेलं परमोर शेटचा पोरा बघा बघ, बघा लागले तुम्ही. तरी बघा तुम्ही मिठाई वाले आत्या बघा, सोन्या भरले तरी मिठाई विकत.
मिठाई इकडे इकडून सोन्या.
हो ना, मिठाई एकी विकून धंदा सध्या कसा पोंबला मच्छीचा. आत्या मच्छी मध्ये पोंबला. ह्यो झाले की एक आपला एक मजा म्हणून.
सर्व धंद्यांपेक्षा मच्छी परवडते.
हा बरोबर बोलली. मिठाई घे, हे टाइमच करता बघ. मिठाई घे नाही हो, मिठाई घे.
नाही, मिठाई घ्यायची नंतर घ्यायला चल.
मा नंतर कशी काय बघ आता पामल्या बोलते बघ उन्हान खराब बोल मा. बघ कुठून आणला बर्गर, कुठून आणला
मंदिराच्या जवळ.
का फुकट विकात मा जत्रा मिळाल्या फेमस नाना चायनीज म्हणजे बोलला की लोक इथे चार चौकान इथं निघाला. अख्ख्या नेवाली मलंगगड पट्टीन फेमस आहे. अरे तुझ्या राईस सारखा कुठे राईस भेटे पण नाही. मा कोण खरं खाता मा नाही नको. नानाला असं वाटतं की मी चिकन मटन खात नाही. हे बघा नानाला खाऊन दाखवता.
चालेल गेला जिम लावली ना, जिम लावली.
बाबा चायनीज एक नंबर असता ना आता, तुम्ही कधी पण या टेस्ट करून बघा. गाईस पाहू शकतो तुम्ही चुलीवाली बिर्याणी बहिणीच बनवले करत लिया कस मग
स्मोक दिता, तुपाचा स्मोक दिता, स्मोकी बिर्याणी.
बघा बिर्याणी बघा, बिर्याणी आहे त्याच्यात मटन, कलिजा फ्राय आणि हे वावीच्या बोट्या फ्राय.
स्मोक दिता, स्मोक.
गाईज बघा बिर्याणी सर्व मेनू आहे. तोंडाला पाणी सुटले माझ्या, असं वाटतं कधी जेवण मी आता जेवण नंतर. बोरा घालावी लागली बाबो. दिदू म्हणा ऐ हा बाबा ही झोली ही झोली भरली हिने बोरांची. कसे आहेत? हा गेले रागली बाई का धक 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 धक. हे जे किंडोजा कोण लावजे किंडोजा
गावाची गावदेवी आली.
किती जेवढे निघत रागल तर बोलला कशी ना आता असत. हा जो ऐ मग. तर चला काही जेवून घेतो. चिकन बिर्याणी आहे आणि वाव मटन आणि कलिजा, तसं तुम्हाला निघत दाखवलं मी. तर चला जेवतो आता, संध्याकाळी जाऊ डायरेक्ट आपण जत्रेमध्ये, कारण की आता खूप ऊन आहे. चलो खाना खाओ. ये भी आ गए खाना खा के. ये देख लाजरीन साजरीन मुकरा. कोणता फोन का तुला कसं माहित मम्मीचा फोन आहे? हा रागला चालली रागाला पोरीला. घे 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 हुशार आहे बघ ही पोर, किती हुशार आहे बाई. माझा फोन जाऊन तिकडच्या काढून आणला. यो पण मग तो बाईचा तुझा फोन तुम्ही का घेतला? यो घे ना तुला, यो घे तुला, यो घे तुला, यो घे तुला, यो नको, यो घे, यो घे ना, यो नको. जय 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 जय. तर काही आता साडेपाच झाले आणि जत्रेमध्ये आले सर्व आम्ही पोरा. तर मस्तपैकी जत्रा भरले, तुम्हाला दाखवतो थांबा आता जरा. हे बघ, हे आहेत ना ही गँग आहे ना, हे सकाळपासून होतं जत्रेन पोरी पोरी बघता रे.
ट्रेन दाखव ट्रेन.
नको ट्रेन मध्ये बसायचं नाही. नमस्कार. ए प्रेम प्रेम ताला आवरा उन्हा निघतस तू.
आई ग.
बघा आकाश पण
ट्राय ट्राय
हसू दे ना.
घे ना एक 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 एक
मी जाऊ का? मी शंभर देता ना तुला.
नाही मित्रा, नाही. नको यार, शंभर नको भावा यार. एकच मोठा टीव्ही लोन नाही घेत.
हे बाई बसू ना, बसू ना, याला बसू ना.
पावरच कमी आहे.
हेवांच्या बस, चल बस चल बस ना.
मग मी बस. याला वजन बारीक आहे.
हे ऋषभ गेले त्यांच्या बागरावर टाकशील रे. ये जंप करते जंप का. ये ये वारवी ये ये. शंगू मंगू टीम ये चल फिरजो आपण चल माझे. ए भाई मैं क्या बोलते हो, हमको बैठा ना.
दस ए दस जण दस.
हाँ हाँ राव.
थोड़ा देर के बाद आओ भाई,
थोडं देर नाही आता घे ना, आम्हाला सिंगल दोघं दोघं तीन तीन बसू ना, थोडं नको ना.
थोड़ा देर के बाद तो थोड़ा लेडीज.
ते भैया बोलतोय का एक घंट्याने तुम्ही लेडीज जास्त धंदा कमी बोलतो. बघू ते. चला चला आम्ही येतो. हे दात कुठे गेलं तुझं? हा बाबा सीनो मध्ये आता आलोय आपण. चला सिंगल डबल डबल. आता चांदा लावलाय मी चांदाला यात्रे पिंटी गंडो गेलो दारू यार. इथे इथं तिथे तीन चार होते. किती आहेत हे सोंट्या? किती आहेत सोंट्या? किती आहेत? तीन आहेत, तीनच आहेत तिथं. तीन मध्ये लुटतावर आम्ही. काय तर माझा हिशोब काय आपल्या सट्टा बिट्टा पाहून पैसे गेलेले बरं, पण असं गेलेलं मजा नाही येत पैसे. ज्ञानेश्वर काय बोलशील?
काय ना जत्रा आता भरले पोरं.
कौन है ये लोग?
बोला चितपार करावं, बोला बोला सापार करावं. काय बोलाल? इथे बसा ना, इथे इथे ग याम बसत आहे ग. अरे बस ना मागे याम बस. चल दातान लय गॅप पडलं तुझ्या. आ चल आ चल चल बसू चल चल चल. ते बघ कचरा आला बघ. तुम्ही शोभाच नाही यान या ओरीन शोभाच नाही. निकाल ओऱ्या मोडून ठेवतील, ओऱ्या मोडून ठेवतील आई. अजय वायले ब्लॉगर, उसके पीछे हमारा भाऊ मामा है, त्याच्या मामा आमचा आहे. सिंगर सत्यम सिंगर सिंगर. एक गाणे होऊन दे, आईच्या बद्दल एक गाणे होऊन दे.
आई तुझ्या लालुल्या डोंगरावर हई घरू, आई तुझ्या उंगावत्या सूर्या समर घरू, आई तुझ्या उंगावत्या सूर्या समर घरू.
पप्पा ए पक्का ब्लॉक मध्ये जाईल नाही हो. अर्जुनला घे आपल्या, अर्जुनला फोकस कर.
ब्लॉक मध्ये आला पाहिजे रे.
यो गाणी घे ना आईचा गावाचं नाव पण घे ना तू यार.
घेऊ ना आपण दुसरा घेऊ ना नेक्स्ट ब्लॉक मध्ये.
नाही एक होऊन दे तर गावाचं नाव होऊन दे आता.
वर्षाची जत्रा तोंडाशी आयली वसार ये गावा, भक्त नाचती नाचती आईचे गोपाल किला, भक्त नाचती नाचती आईचे गोपाल किला. बस झालं, चल एक.
मजा आया.
आवाज
गाईस बघू शकता निशिकांत ब्लॉगर.
आदेश करण मात्रे. काय बोलतोय बोरा खाली तुम्ही वाटते का? हा सुरू ना इकडे चालले. पुरी गाडी घेते का इकत? आखी घेतली का? बोला सर्वनी पाडाकर. हा बघ हे का या का
यो एक आमच्या गावाचा ब्लॉगर हा का भाई, यो एक ब्लॉगर आमच्या गावाचा
डान्स बघ बाबा गावात.
भाई, नुसता ब्लॉगर.
हे पप्पे सर जोड हे जोडे आता असं आले का? हे जोडे आता होता सर तुम्ही असं नव्हते आता तुम्ही यार. हाय नवऱ्याला काय घेत अत्रुंशा? हा
मतदार आहेत त्यांनाही विनम्र आवाहन आहे, येत्या वीस मे रोजी मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
मतदान कोणाला करायचा? कोणाला करू मतदान?
कोणाला करायचंय ते तुम्ही ठरवायचंय. तुमचा आवडीचा उमेदवार जो असेल, तुमच्या भविष्यासाठी जो सक्षम असेल, जो पात्र असेल, तुम्हाला वाटत असेल.
चाल गोली कोणी उरली ना? ए मामा काय बोलतो? हा होरीन बसल्या ना होरीन, मोठे होरीन. आपल्याला तशी विनोद वायले सिंगर भेटलेला आहे, तर त्यांनी आपल्याला पाचचा टायमिंग दिलता. तर आता तो आईच्या बद्दल एक सॉन्ग येईल, तर तुम्ही सर्वांनी ऐका आता.
आमच्या गावाचा सिंगर भाई हा मोठा.
थांबा बोल विनोद,
अरे पण सोंकंदा बोलते
बोल ना तू. तू तयार कर, तू तयार कर,
पार्टी तर बॅटर सगळ्यांना.
भाई तू गाणे बोल, फेमस करून टाकतो तुला डायरेक्ट.
तू तयार कर गाणी, तू तयार कर.
हे थांबे आपला
मग गाणे बोल पटकन,
बोल चल विनोद बोल.
लवकर लवकर. हे
एकतरी आहे बोलू ना एक.
हा बोल चल.
पाठीमागच्या कोरस द्या ग.
हा बोल.
चैतापाकाच्या महिन्याला माझ्या आईचे जत्रेला, चैतापाकाच्या महिन्याला माझ्या आईचे जत्रेला, भक्त जमले न गो पालखीला या वसार गावाला.
एक नंबर. तुमच्या गावामध्ये ना भरपूर सिंगर आहेत, रस्त्याने जाता जाता सिंगर भेटतील तुम्हाला.
जाने माने फडणवीस साहेब, आगरी फडणवीस, आगरी आगरी फडणवीस.
काय बोला तुम्ही एवढं लेट का आलं?
काम असतं तुमच्याकडे, काम काम असतं.
काल लाईटला काम होता ना माझा, काल लाईटला होता ना.
नाही
पालण्यात बसत आपल्याला तो त्यांनी बोलले आपल्याला.
एवन जोडी, एवन जोडी प्रशांत वायले आणि रोहन वायले.
गाडी बाजूला घेतले. गाडी घे ना, गाडी घे ना, बारीक बारीक गाडी घे ना, बारीक बारीकशी गाडी घे. टोपी घेतली, टोपी घे ना, टोपी. कोणी मी घेतले. बायकोला घ्याव मग नेकलेस घ्याव, कानांचं घ्याव. थांब थांब बरोबर आता बोल बोल.
ए याचा लगीन झाले ना, पण याचा लगीन झाले ना, हे नाही ते याचं लगीन झाले ना, पण बस नाही इथं
एक नंबर. आई ग.
चांगलं उठलं. काय तुम्हाला एक बोलू का, वसार गावाचा ना एकमेव ब्लॉगर ना ह्यो अजय वायले होता, पण त्यांनी का ब्लॉग बंद केलं का माहिती नाही. का बंद केलं ते सांगतो पहिले.
अरे तुम्ही ब- तू आपलं काल बोलणं झालं ना, तू बनवतो ब्लॉग मेलं एकच जागेवर दोन दोन ब्लॉग कसं बनवायचं?
अरे बाबा, म्हणजे आपण ब्लॉग बनलो म्हणजे बंद करा असं थोडी असतं का?
नाही ना, आपण कसं ट्रिपचा व्हिडिओ बनवतो, गावातलं तर कमी बनवतो.
असं ते ना, आता फिरायला गेलं तर काढायचं, गावातलं तुम्ही काढायला पाहिजे होतं गावातलं पण.
आता तू तू बनवतो ना म्हणून मी नाही बनवला, हा बनवतो ना म्हणून गावातलं मी नाही बनवला.
बघितला
बाजूलाच राहतो ना, दोन दोन ब्लॉगर दोन व्हिडिओ बरोबर नाही वाटत.
हा.
तुमची गाडी ब्लॉग नाही बनवत तो. तुम्ही आले पाहिजे ना.
हे बघा आता मी काय बोलतो, अर्जुन पण अर्जुन पण आता पुढच्या वर्षी बोलतो, मी पण बोलतो ब्लॉगिंग स्टार्ट करणार बोलतो. आता वसारामध्ये मला वाटतं की कमसे कम दहा ते पंधरा ब्लॉगर झाले.
जेवण कसं बनवायचं ते नाही नाही, पण त्याचा कंटेंट वेगळा असणार. तो जेवण कसं बनवायचं ना त्याचा ब्लॉग बनवेल तो.
हा चांगली गोष्ट आहे.
हा बनवू शकतो. अं, हो बोला.
काय बोलायचं आहे का तुला अजून? बोल ना, काय बोलशील?
निशिकांतला खूप सपोर्ट करा, खूप चांगले ब्लॉगर आहेत ते आणि अं, नवीन नवीन ब्लॉग बनवत राहतील आणि त्याचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला त्याचे ब्लॉग बघायला भेटतील.
आणि फ्युचर मध्ये खूप
हा, बोल.
त्याला सांगितलं माईक यूज कर, माईक यूज करत नाही. घरी आणले पण यूज करत नाही.
अरे माझ्याकडे माईक आहे, पण तो माझा मित्रांनी माईक घेऊन गेले, त्याच्यामुळे मी आज माईक नाही आणला.
तुझा माईक कुठे आहे म्हणजे?
अरे आता आम्हाला सरबत पसतात. ए बॉटल असू दे ना, असू दे, म्हणजे ही बॉटलच प्यायला मजा येत. असू दे, घे घेतील घे का घे ना. मी काय बोलतो, ही बॉटल प्यायलाच मजा येते पण. ये अरे घे ना, असू दे ना. हा घे घे घे, लाव लाव, दे घे दे.
तोंड लावल्या मजा येते प्यायला.
हे भावाचा प्रेम दाखवू का मी तुम्हाला आता? हे बघा,
ना गावातल्या गावातल्या शंभर जणांनी पण तोंड लावले.
हे भावाचा ना असू दे, आता काय करणार आता?
वलसा म्हणा
घ्या घ्या, असू दे. नाही एक नंबर सरबत आहे. कसा वाटला सरबत येऊन? नाही रे बाबा, पैसा बिसा नाही अजून झाला.
पी पी
नको पे ना, त्याला दे, त्याला दे. हे नाही नाही बोलतो ना पितम बरोबर आता. हा नाही नाही बोलतो पितम बरोबर.
मी नाही पिला, मी नाही पिला.
झाले तुझा पुढच्या वर्षी लगीन करतो, अक्कल येईल का हो तुला? काना नेऊन काना काना नेऊन भोंगा तुझ्या. हा नव्याच्या बाजू, नव्याच्या. माझे पण माझ्या पण असंच बाजूला आहे नी. हे बघ, हे बघा कशी पोरं तयार झाल्या बघा, पालण्या बसासाठी सगळी. आता लेडीजचं पालना आणि आम्हाला जागा नाही बसायला. बघा कसं बसले आम्ही, टंगऱ्या बिंगऱ्या कशा तरी बसले आम्ही.
ए विके ये ना.
ए ना
हा हा या ना तिघ या ना जागा होणार.
नंतर बसून द्यायला वाटतं.
बारीक ए याला घेऊ नका. मी काय बोलतो, हे नव्या जत्रा फिरता अंक्या आणि पाणी प्यायला तुमच्या घरा येत.
तीनशे पासष्ट मग
हा
पे फटाफट सांग.
भाई आपला मित्र आहे तो सोय करीलच.
नवीन वाहिली होतो.
पण जाय काय घरातच नाही.
हे अशी कशी
मथुर बैलाचा फॅन आहे.
सगळी गल टाकून ठेवल्यान इथे जिन तल्यान
मथुर बैलाचा बिग फॅन आहे.
काल मस्त जास्त गुतल्या पण तल्यान. नव्या ही छानच जत्रा फिरायची, आताच फिरून घे, शॉपिंग करून घे, नाही ते एक वर्ष खाली कुठं थांबायला लागेल तुला.
आणखी लास्ट रे मी असला मी काय मग तीनशे पासष्ट दिवस वाट बघायला लागते या दिवसाची.
काय बोललो? हा बरोबर, साहिल बरोबर बोलला.
मग
साहिलला कसा अनुभव त्या गोष्टीचा.
अनुभव आहे ना आपल्याला, दरवर्षी येतो जत्रेत.
मग मग आणखी चल ना तू पण घरात. आणखी बाबू बघा, हे वस्त्राची जत्रेत नुसते वेणेच येतात. हा वेण्या गजर दुसरा काही नाही वाटतं, पोरा बघते बस. बघा आत्याची आत्याची मिठाई फॉर्मला आलाय, गर्दी झाले. आत्याची मिठाई फॉर्मला वर बघा कशी गर्दी आहे. आत्या सकाळी घेतली ना व्हिडिओ नाही का? मशरी कसली का तुम्ही?
आई ग.
आई ना सुपारी या जत्रा काही खायला भेटली नाही.
आम्हाला अख्खा दिवस झाला, आम्हाला जत्रा काय फिरायला भेटला नाही. आम्ही आता संध्याकाळी आलो, संध्याकाळी आम्ही फिरत झालो म्हणून जत्रा बघायला आल्या. सकाळपासून जत्रा बी बघली नाही आम्ही कशी जत्रा.
ए हे आता काय आले तुम्ही? हा आता काय आले तुम्ही?
आता या हात्या जमा करायला जरा ते विकतो जरा थोडं पैसे भेटतील.
दे दे मला, दे दे मला, मला दे ना, दे ना म्हणा.
हॅलो
फॅन, बिग फॅन
बोल
बोल, बिग फॅन जोरान जोरान बोल. मानव मानव दादा बिग फॅन, मामा मामा
बोल बोल बोल.
बोल बिग फॅन.
काय तर बाची बोलते मानव बिग फॅन. तर बघा व्हिडिओ आता एंड करतं, Nishi vayle एंड करेल मला असं वाटतं, कारण की झाले हा घरा गेले एंड करेल तो.
बघू घरा गेले आता.
टाइम तर झाले, पब्लिक गेला आता घरी चालला भाई.
ओके, आठ वा आता आठ वाजून गेले तर
हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण की जाम भारी त्यांनी शूट केले, मी बघितला मी.
कसला शूट गेले काही नाही झालं.
हा केले केले शूट करायसाठी पाण्यान पण बसलेला भाई, त्या पोरींच्या भांडून पाण्यान बसलेला.
मी काय बोलतो यो नाही नाही असा काय विषय, असा काय विषय, असा काय विषय नाही.
तुम्ही बघा तुम्हाला दिसल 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 दिसल.
मी काय म्हणतो, मानव दादानी पण ब्लॉग शूट केले, त्याचा जाऊन पण तुम्ही बघा.
नाही नाही जत्राचा नाही केला मी, मी पालखीचा केलाय. तुम्ही नक्कीच मानव वायले युट्यूब चॅनल होता, तिथं माझे ब्लॉग दिसतील. पण Nishi Vayleला पण बघा, त्यांनी खूप मेहनत करतो. मला एकच त्याची शूट आवडली, लेडीजचा पाळणा होता फक्त लेडीज साठी, पण त्याला शूट करायसाठी त्यांनी भांडवल त्या पाळण्यात बसले.
असं काय? यो यो असा असा काय विषय, असा काय विषय नाही.
जो शूट मध्ये दिसल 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 तुम्हाला.
तुम्ही, मी काय म्हणतो, तुम्ही बघा मला कोणी बसवले ना ते तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल, कारण की मी ते पण काढले कोणी मला बसवले.
चल काय नाही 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 नाही
आणि आम्हा- आम्ही एक रुपया पण दिले नाही त्याला, फुकाटमध्ये बसवले त्याने आम्हाला.
हा पण तुम्ही नक्की व्हिडिओ.
आम्हाला आठ जणांना ना त्यांनी फुकाट बसवले, ते तुम्हाला समजले त्याच्यामध्ये.
हा मग ते लेडीजचा होता. मनीष मनीष मित्र पण असतो बघा. ते गाईस तुम्हाला ब्लॉग नक्कीच आवडेल, लास्ट पर्यंत बघा.
मनीष
बाय बाय दिदो, thank you.
चालेल, चला.